नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता प्राची अग्रोच्या शेड्यूलनुसार आपल्याकडे शेतकरी संभाजी सांगडे यांचा कांदा होता आणि आपण डायरेक्ट थेट आता शेतामधून रिझल्ट पाहू शकता. कांदा काटणी चालू आहे, काढणी काढणी आणि काटणी सोबतच चालू आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आता पूर्णपणे काढून झालेला आहे आणि आता आपल्यापाशी थेट रिझल्ट तुमच्या समोर कांद्याचा पाहायला मिळत आहे. हा बघा, आता हा रिझल्ट आहे प्राची अग्रोच्या कांद्याचा. तर आपण जाणून घेऊया तर शेतकरी समाधानी आहेत का? तर तुम्हाला कसं वाटतं आता कांदा बघा आणि तुमचा कांदा तुम्हाला कसा वाटतोय आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नाही कांदा नाही कांदा आमचा गेल्या वेळ नाही गेल्या वेळेसपेक्षा आमचा कांदा डबल भरला आहे. अर्धा किलो भरतोय कांदा एक.
गेल्या वर्षीपेक्षा डबल कांदा भरलेला आहे.
हा, दोन कांदा टाकले की एक किलो भरतो.
दोन कांदे टाकले की एक किलो डायरेक्ट होत आहे.
<laughs>
तुम्ही पाहू शकता प्राची अग्रोच्या शेड्यूलनुसार फक्त एक नंबर आणि दोन नंबर कांदा एक सगळा कांदा एकसारखा आहे, सगळा कांदा एकसारखा आहे, हे पाहू शकता.
हा, तीन नंबर तीन नंबर चार नंबर कांदाच नाही त्यात.
एक नंबर कांदा आणि काटणी सुद्धा आपण पाहू शकता, बराबर बराबर काटणीची पद्धती देखील आहे. थोडासा दांडा ठेवलेला आहे जेणेकरून बुरशी खाली लागू नये आणि आपला कांदा जो आहे दीर्घकाळ टिकावा. शेतकऱ्यांना आपण सांगा की आता आपण कांदा काढलेला आहे, आपण याला दीर्घकाळ टिकवण्यासाठी काय काय उपाययोजना करतात?
काय नाही, आम्ही आता काढताना एक थोडी बिशी मारलेली आहे.
हा हा
बिशी मारून आज एक दहा दिवस पाच हा वाळायला टाक.
दहा दिवस रानामध्ये वळे लावून वाळायचा आहे. कांद्यावरती पात टाकल्याने कांदा आपला नॅचरली कलर येत असतो, त्यामुळे कांदा वाळून वाळून द्यायचा आहे वळे टाकून रानामध्ये. आणि त्यावरती वळे टाकून कांद्यावरती पात टाकल्यामुळे कांदा वाळतो आणि दहा पंधरा दिवस वाळला की पातीमध्ये टाकून द्यायचा.
हा,
तर तुम्हाला कसं वाटतं, तुमचा अनुभव सांगा आपल्या प्रेक्षकांना प्राची अग्रोच्या शेड्यूलनुसार.
नाही प्राची अग्रोचं शेड्यूल चांगलं आहे म्हणजे.
फुटीचं प्रमाण कसं होतं यंदा आणि मागच्या वर्षी प्रमाण,
नाही ना, अहो फुटं आमचे दोन घामेले निघणार नाही फुट.
आणि माग मागच्या वर्षी कसं झालं?
मागच्या वर्षी आमचे दहा दहा वीस निघले होते फुट.
पाहू शकता दहा वीस पिशव्यांपासून फक्त दोन घामेल्यांपर्यंतचा हा प्रवास प्राची अग्रोमुळे शक्य झालेला आहे. आणि तुम्हालाही प्राची अग्रोचं शेड्यूल वापरायचं असेल तुमच्या समोरही आहे आणि आमचा नंबरही तुम्हाला देणार आहे. माग मावशी आवाज देत आहे, त्यांची गाडी येणार आहे म्हणून. तर कांदा काढण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता प्राची अग्रोच्या शेड्यूलनुसार हा रिझल्ट आहे. तुमचं तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगा, तुम्ही एक दोन शब्द सांगा शेतकऱ्यांना.
आम्ही सगळे शेतकऱ्यांना सांगतोय की आम्ही प्राचीचं वापरावं शेड्यूल मध्ये.
हा <laughs> तुम्ही तर शेतकरी मित्रांनो, प्राची अग्रोचं शेड्यूल वापरा आणि तुमचा कांदा एकदम लार्ज बनवा. साईज बघू शकता तुम्ही, इकडे सगळा कांदा एकसारखा आहे. कांदा टिकवण्यासाठी शेतकऱ्यांनी बीसी पावडर टाकलेले, वळे लावले, खाली वाळवी लागू नये म्हणून. आणि पाठीमागे आज मावशी कांदा काटत आहेत आणि त्यांची गाडी येईना म्हणून त्यांनी आता आवाज दिला, त्यामुळे आपला आवाज थोडा ब्रेक झाला असेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला ही प्रेक्षकांना प्राची अग्रोचं शेड्यूल वापरायचं असेल तर तुमच्या पुढे आहे. आणि तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा प्राची अग्रोचं शेड्यूल वापरायलाही विसरू नका, कारण रिझल्ट तुमच्या समोर आहे थेट शेतातून. धन्यवाद.